लहान मूल होत, एका कुटुंबात एक लहान मूल होतं, दोघंच नवरा बायको. आणि हल्ली आता व्यवस्था तशीच होऊन राहिलेली आहे. दोघंच नवरा बायको राहत होते, छोटं मूल होतं. आणि ते मूल बाईला आता ह्यांना ऑफिसला जायचं म्हणून बाईला स्वयंपाक करायची वेळ, आणि ते मूल नेमकं रडायला लागलं. रडायला लागलं की तिने सांगितलं, अहो ते तेवढं त्याला सांभाळावं, ते रडते म्हणले, किरकिर करते, जरा बघा तुम्ही त्याला. हा बसला तर पेपर वाचित. अरे मी पेपर वाचतो. अहो काय पेपर वाचता तुम्ही, त्याला सांभाळा नाही तर तुम्हाला डबा करून मिळणार नाही लवकर. बरं बरं त्याने आपलं ते पोरं घेतलं सांभाळून बसायला लागलं त्याला. आता काय होतं की ते मुल लहान मुलाला समजवणं फार मोठं अवघड जातं. काही न जमतं पण काही न जमत नाही. काय समजून सांगा. ते पोरगं काय केलं ऐकायला ना त्यांनी खूप त्याला ते पिपाणी वाजून दाखव, आमक फुगा फुगवून दाखव, सगळं केलं, पण ते काय राहिलं ते पोरगं. त्यांनी काय केलं सूचना काय केलं. म्हणजे बहुतेक वेळेला असं होतं पुरुषाचं, ते ते काय ऐकत नाही ते. शेवटी त्यांनी काय केलं, इकडे तिकडे ती घोंगडी पडलेली होती, त्याच्या डोक्यात आला त्यांची घोंगडी घेतली आणि अशी डोक्यावर पांघरली, अशी डोक्यावर पांघरून घेतली अशी. बागुलवा आला, बसलो गप्प ते पोरग. मग ह्याच्या डोक्यात आयडिया आली, अरे बागुलवाची भीती दाखवली की हे शांत होते. बालपणी जैसा बागुल सत्य. महाराज त्याने अशी भीती, बागुलवा आला. मग त्या बाईने काय करावं, ती पोरग रडायला लागलं का त्याला याला घेऊन जा बरं. हा नाही नाही लगेच लगेच लगेच, तिला माहितीच नाही आतमध्ये काय करतो म्हणून. <laughs> तिने आपलं उचलायच्या आतमध्ये घेऊन जायचं, ती घोंगडी पाहायची, बागुल बागुल म्हणून तर ते शांत. आता असे बरेच दिवस झाले, पोरग मोठं झालं, चार पंधरा वीस वर्षाचं पोरग झालं, ते कळलं. आणि काय त्या पोराचं झालं कोणाचं काय तरी बिनसलं बा. आता बिनसलं का तिला रडायला. आता त्या बाईच्या डोक्यात आलं की हे रडायला लागलं का त्याला गप्प करतो बरोबर. मग तिने त्याच्या पतीला सांगितलं, अहो जरा याला याला समजून सांगावं, ते फार रडायला लागलं, बघा बरं जरा. काळजी करू नको म्हणले, माझ्या डोक्यात आहे सगळे उपाय म्हणले. चल रे म्हणले, आता लहान थोडं उचलून नेता येईल, चल म्हणले. त्याच्या असं हाताला धरलं आणि चल त्या खोलीत, मी नाही येणार. अरे चल चल म्हणला, ओढून नेलं त्यांच्या खोलीमध्ये, बस म्हणला इथं बसला. त्यांची घोंगडी घेतली आणि बागुलवा, बास करा मला तुमचा बागुलवा, लहानपणी मला वाटत होतं आहे म्हणून, त्याचं अस्तित्वच नाही, तरी काय आला माझी तिन्ही कालामध्ये तो नाहीये म्हणे. जेव्हा तो मी तो भीती दाखवता तेव्हाही तो बागुलवा नाही, पूर्वी पण नव्हता, आणि मला ज्ञान झालंय आता पण नाही.
का बरं? आता त्याला कळलं ना बागुलबुवा म्हणजे नसतोच, मग नसलेल्या गोष्टीला घाबरत होता, नसलेल्या गोष्टीला अस्तित्व देत होता. नमस्कार म्हणला, तुम्ही ते पूर्वी विद्या घेता, मला भ्रम होता म्हणले, मग भ्रमाच्या पोटी मला ते आहे असं वाटत होतं. आता माझा भ्रम गेलेला आहे, मला नक्की माहिती आहे की बागुलबुवा नसतोच म्हणून. अरे जगतच नसतंय म्हणले, पण भ्रमामुळे ते आहे असं वाटत असतं म्हणले. आणि एकदा भ्रम गेला की दुखलं जात असतं, बाकी काहीच नाही. तसंच आहे हे जगत कसं आहे म्हणजे भ्रम आहे. जगत काय? भ्रम आहे. भ्रमाने जगत सत्य वाटतं. आता तुम्ही म्हणा मग सत्य तरी का वाटतं? ती एक गोष्ट नियम सांगतो तुम्हाला. भ्रम जो आहे ना, तो भ्रम होण्याकरता सुद्धा त्याच्या पुढाशी काही सत्य लागत असतं, सत्याशी सत्य अधिष्ठान लागत असतं. तसे सत्य अधिष्ठानावर जगत कल्पना उमटते. ते अधिष्ठान सत्य असल्यामुळं तो भ्रम सुद्धा सत्य वाटत असतो, भ्रम सुद्धा सत्य वाटत असतो. म्हणून सांगतात की त्या परमात्म्याच्या अस्तित्वावर, त्या परमात्म्याच्या अधिष्ठानावर ही जगतरूपी कल्पना उमटत असते, जगतरूपी कल्पना उमटत असते. आमची मुक्ताबाई सहज म्हणली, कैसा नटनाट्य खेळ स्थिर नाही एक वेळ, बस तो मनोरूप पटू फाटे मग प्रतिभा नाही. बघा त्यावेळेला आहे मी विचार करतो की त्यावेळेला पटावर चित्र दिसत होतं ना, पटावर त्या सिनेमाचा जो दिसतो तो सिनेमा स्कोप, तो पडदा असतो, त्याच्यावर काहीच नसतं. पण नंतर ज्यावेळेला ते दाखवतात त्यावेळेला मग वेगवेगळे प्रकार दिसतात. थ्री डी असेल तर मग अजून अवघड आहे, त्याच्यावर अग्नी दिसतो पण तो पडदा काही जळत नाही. मग अग्नी सत्य होता का? नाही, दिसायला अरे सत्यापेक्षा जास्त स्पष्ट दिसतो, पण आता आहे का? म्हणजे नाही. मग कशामुळे वाटतं? भ्रमामुळे वाटतं. मग भ्रम घालवायचं का काय करायचं? भ्रमच घालवायचं, पण काहीच करायचं. म्हणून सांगतात की ज्या परमात्म्यापासून हे सगळं घडतं तो परमात्मा सत्य आहे. आणि असा जो सत्य परमात्मा आहे त्या सत्य परमात्म्याचं आम्ही काय करतो तर ध्यान करतो. सत्यम परम धीमही असं म्हणतात. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा लाविला जगदाकार, किंवा सत्य साच खरे नाम विठोबाचे परे. म्हणून सत्याची व्याख्या करताना केले त्रिकालाबाधित्वम सत्यत्वम, तीनही कालात ज्याचा बाध होत नाही ना त्याला सत्य म्हणतात. ज्याला ज्याला अभावाचं प्रतियोगित्व नाही त्याला सत्य म्हणतात. अभावाचं प्रतियोगित्व नाही त्याला. तुम्हाला मला अभावाचं प्रतियोगित्व आहे की नाही? आपल्याला अभावाचं प्रतियोगित्व आहे. आपला जन्म व्हायच्या अगोदर आपण कुठं होतो? आपला अभाव होता. ज्या दिवशी जन्म झाला त्याच्या अगोदर कुठं होतो? म्हणजे त्याच्या अगोदर नव्हतो आपण, आपला अभाव होता. काय नव काय होता तर अभाव होता, आपण नव्हतो. म्हणजे आपल्या अभावाचं प्रतियोगित्व आहे. मृत्यू झाल्यानंतर आपण असणार का? नसणार. म्हणजे आपलं काय असणार? अभाव असणार.
सामायिक अभाव, अन्योन्य अभाव, प्रागभाव, प्रध्वंसाभाव, अत्यंत अभाव, अशा अभावाचे प्रकार. एवढं सांगून बस मी तुमचे डोकं खराब करत नाही, पण मला हे मंगलाचरण आपल्या पुढे मांडायचं म्हणून मी आपल्याला एवढं सगळं बोललो. महाराज म्हणून असा जो परमात्मा आहे, आम्ही त्या परमात्म्याचं काय करतो तर आम्ही त्याचं ध्यान करतो. पुढे म्हणतात, धर्म प्रोंजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र शिवस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनं श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः सद्यो हृद्यवरुद्धतेऽत्र कृतिभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात्. पुराणामध्ये सर्वश्रेष्ठ असणारं जे पुराण आहे ते भागवत पुराण आहे. मत्सर रहित असणाऱ्या सज्जनांना ज्ञेयानी नित्य मंगल समस्त गुण परिपूर्ण असणाऱ्या परमात्म्याची प्राप्ती करून देणारा धर्म प्रतिपादन या भागवतामध्ये केलेलं आहे. कशाचं प्रतिपादन? मुख्य प्रतिपाद्य विषय कळायला पाहिजे. याच्यामध्ये कशाचं प्रतिपादन केलंय तर धर्माचं प्रतिपादन केलंय. मुनीमध्ये श्रेष्ठ जे आहे ते व्यास महर्षी, त्या व्यास महर्षींनी रचलेला जो हे रमणीय जो भागवत आहे त्याचं अध्ययन केलेलं असताना आधिभौतिक, आध्यात्मिक, आधिदैविक असा तीन तापाचे निर्मूलन होते आणि समाधी संपन्न होऊन हृदयामध्ये तत्काळ भक्तिरूपीने किंवा भक्तीने भगवान परमात्मा बद्ध होऊन जातो. पण त्याच्यासाठी त्याची भक्ती करावी लागेल, त्याचं भजनही करावं लागेल.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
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 राधा रमण हरी गोविंद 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 बोलो,
गोविंद
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
राधा रमण हरी गोविंद
राधा रमण हरी गोविंद बोलो,
राधा रमण हरी गोविंद
राधा रमण हरी गोविंद गोविंद बोलो हरि गोपाल बोलो. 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 गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.